आरंभ ढोल ताशा पथक धुळेचा दशकपूर्ती वर्ष वर्धापन दिनानिमित्त वाद्यपूजन सोहळा संपन्न. दिनांक 20 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील श्री कालिका मंदिर, पांझरा नदी किनारी या परिसरात आरंभ ढोल ताशा पथकाचा वर्धापन दिनानिमित्त वाद्यपूजन सोहळा या ठिकाणी पार पडला. अतिशय उत्साहात ढोल ताशांच्या गजरात ढोल पथकाचं नृत्य वाद्य या ठिकाणी सादर करत सदर आरंभ ढोल ताशा पथकाचा वर्धापन दिवस हा उत्साहात साजरी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी सौ भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, विभाग संचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ धुळेचे प्रशांत मोराणकर, धुळे मनपा आयुक्त सौ अमिता दगडे पाटील, तहसीलदार अरुण शेवाडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग प्रचारक दीपक सोनवणे, ज्येष्ठ उद्योजक ओमप्रकाश अग्रवाल, जिल्हाध्यक्ष भाजपा गजेंद्र आंपडकर, एबी फाउंडेशन संचालिका सौ अल्फा अग्रवाल, जिल्हा क्रीडा अधिकारी एम. के. पाटील, विश्व हिंदू परिषदेचे उमेश चौधरी, प्रभारी उपाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा रोहित दादा चांदोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी या आरंभ ढोल ताशा पथकाचं उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस पथकाचे ज्येष्ठ मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समिती धुळेचे महादेव परदेशी, ओबीसी मोर्चा महाराष्ट्र उपप्रदेशाध्यक्ष सौ मायादेवी परदेशी यांच्या मार्गदर्शनात सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस पथकाचे आधारस्तंभ देवा परदेशी, सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी, सामाजिक कार्यकर्ते धीरज भैया परदेशी, तसेच पथकाचे प्रशिक्षक अध्यक्ष स्वरताल ढोल ताशा पथक मुंबई रितेश दादा मांजरेकर, ढोल प्रमुख स्वरताल ढोल ताशा पथक मुंबई निखिल लोटणकर यांच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी आरंभ ढोल ताशा पथक धुळेचे वर्धापन दिनानिमित्त वाद्यपूजन कार्यक्रम पार पडला. तर अतिशय ढोल ताशाच्या गजरात सदर कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक बंधू भगिनी देखील उपस्थित होते.
या आपल्या शहरात जर आपण घडवायचं काम करत असू तर खरंच या शहराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. आज आपण सर्वजण इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या युवती त्या ढोल वाजवत होत्या आणि वाजवताना त्यांची एनर्जीची लेवल ती अत्यंत अत्यंत चांगली होती आणि एकही मुलगीच्या चेहऱ्यावर त्रास होतोय असा कुठलाच हावभाव नव्हता. सर्व नाचत हसत ढोल वाजवत होते. ती एक मुलगी इतक्या सुंदर आज जो ढोल ताशा वाजवून सर्वांचं मन जिंकलं, ते सर्व माझे बंधूंनो, मी बघत होतो, एक छोटीशी मुलगी आहे, ती ताशा वाजवत होती. कुठे आहे ती मुलगी?
आता मागच एक अजून छोटी मुलगी होती, ती ढोल वाजवत होती. दोघांनी व्यासपीठाकडे यायचं. आता या दोघं लहान मुलींना बघा, नीट ऐका, मुली आहेत मुली. या दोघं लहान मुलींना बघा, जे आजपासून इतकं सुंदर ही मुलगी ताशा वाजवत होती आणि ढोलचं वजन सहन करून ही ढोल वाजवत होती. अतिशय सुंदर असं प्रशिक्षण अशा लहान लहान चिमुकल्यांना आज या ठिकाणी आपण देत आहोत. त्याबद्दल खरंच आरंभ ढोल पथकाचा मी मनापासून त्यांना शुभेच्छा आणि आभारी व्यक्त करतो.
याचं संपूर्ण श्रेय आपल्या राहुल बाबा आणि त्यांची पूर्ण टीम यांना जाते. त्यांनी चिकाटीने अत्यंत चांगले मुलं मुली या ढोल ताशा पथकामध्ये त्यांनी चांगले कलाकार तयार केले आणि म्हणून आज इथं मान्यवर राजेशजी पाटील सर, त्याचप्रमाणे प्रशांतजी मोराणकर सर हे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते राहुल बाबांचा सत्कार होणार आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये राहुल बाबांचा.